नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर शिक्षक अभियोग्यता चाचणी महाटेट जी परीक्षा आहे जूनमध्ये झाली आणि याचा निकाल कधी लागणार, तर याच्या संदर्भात वेगवेगळ्या तारखा सोशल मीडियावरती जाहीर करण्यात येत आहेत. पुण्यामध्ये एक प्रसिद्ध वर्तमानपत्र आहे, तर याच्यामध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये निकाल लागेल असं सांगण्यात आलं होतं. आपण यापूर्वीच आपला व्हिडिओ सांगितला होता की जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत 2 महिन्यांचा कालावधी लागेल, परंतु अनेकांनी यावरती कमेंट केल्या होत्या. परंतु लक्षात घ्या, जुलैचा आता दुसरा आठवडा आहे, अजून देखील निकाल लागलेला नाही आहे. जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत टेट परीक्षेचा निकाल लागण्याची शक्यता आहे. निकाल लागल्यानंतर तुम्हाला काय रोल नंबर वगैरे टाकायची गरज नाही आहे. 40 ते 50 हजारांचं पेज म्हणजेच एकच PDF file मागील टेटचा जसा निकाल लागला तसाच निकाल लागण्याची शक्यता आहे. तुम्हाला सर्च बॉक्सचा वापर करून निकाल पाहता येणार आहे. अजून तरी MSc Pune या वेबसाईटवरती कोणतीच अपडेट नाही आहे. निकाल लागल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. तर अशा प्रकारे शिक्षक अभियोग्यता चाचणीच्या निकालासंदर्भात अजून कोणतीच तारीख आली नाही आहे. पोर्टलवरती देखील तुम्ही वारंवार चेक करू शकता. तर शिक्षक अभियोग्यता चाचणी आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस जी काय असणार आहे, तर या संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.